श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एकोणतीस एप्रिल वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अति अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण आपल्या पूर्वजांना पूर्वजांनी म्हणजेच आपल्या पितरांचे ऋण फेडण्याचा आणि त्यांची क्षमा मागण्याचा हा अतिशय अत्यंत खास दिवस म्हणजे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया ही वैशाख महिन्याच्या शुक्ल शुक्ल तृतीयेला हा दिवस येत असतो. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी मनुष्य जे काही काम करतो तर ते अक्षय राहते आणि कधीही त्याचा नाश हो नाश पावत नाही. आणि आपण या दिवशी जर काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे अक्षय पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम किंवा सेवा उपाय हे वाया जात नाही. म्हणूनच अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय अत्यंत खास मानला जातो. या दिवशी पृथ्वीवर गंगेचे अवतरण झाले होते अशी सुद्धा मान्यता आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन या हे क्षयाला जात नाही आणि म्हणून हिला अक्षय तृतीया असं देखील म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी देवतांची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांची सुद्धा पूजा केली जाते. पितरांना उद्देशून या तिथीला काही कर्म केले जाते जे अविनाशी म्हणजेच अक्षय होते. वृंदावनाच्या श्री बाके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकीचे संपूर्ण वर्ष ते वस्त्रांनी झाकलेले असतात. तसेच परशुरामाचे अवतरण सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी झाले होते अशी सुद्धा मान्यता आहे. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव यांची कृपा राहावी म्हणून सुद्धा विधिवत पूजा सेवा करत असतो. त्यांची एकत्रित पूजा करण्याला या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि करा कराची सुद्धा पूजा केली जाते. आपले पितर म्हणजे आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत त्यांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांची कृपा आपल्यावरती सदैव राहण्यासाठी अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. त्याचप्रमाणे हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जात असतो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देऊन त्याचे स्मरण केले जाते. मातीचे मडके ज्याला आपण बिनगी क करा असं देखील म्हणतो, त्यामध्ये पाणी भरून त्यामध्ये वाळा टाकतात. पळसाच्या पानाच्या पदरावळीवर एका द्रोणामध्ये तांदूळाची खीर, कैरीचे पन्हे, पुरणपोळी, पापड, रस, कुरड्या तर इत्यादी वाढले जाते आणि हे जे आहे तर ते आपण पितरांना जेवायला नैवेद्य अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे ब्राह्मणांना सुद्धा आपण या दिवशी दान जे आहे तर ते करत असतो. यामुळे आपले पितर जे आहेत तर ते संतुष्ट होतात. या दिवशी सुख समृद्धीसाठी केलेला उपासनेसाठी आपल्यावरती होणाऱ्या देवी देवतांच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी सुद्धा समजूत आहे. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपला पितृदोष नष्ट व्हावा, आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळावा म्हणून आपल्याला कुत्र्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून या दिवशी खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला खाऊ घालायची आहे, कशा प्रकारे खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला रोजची जी काही नित्यकर्म आहे तर ती आटोपून घ्यायची आहे आणि आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि चुकूनही आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाही. त्याचबरोबर आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जातं की आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपले पितरांचं वास्तव्य असतं आणि जेव्हा आपण सकाळी उठून स्नान आटोपल्यावर सर्वप्रथम घराच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो त्यावेळेला आपले पितर म्हणजे पूर्वज जे आहेत तर ते पाणी ग्रहण करतात आणि ते संतुष्ट होत असतात आणि आपल्याला वैवाहिक सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद देत असतात आणि यामुळे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हायला मदत होत असते. त्यामुळे उंबरठ्यावरती पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तसेच अक्षय तृतीयेचा हा दिवस तर या दिवशी आपण आपले पितर जे आहे तर ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये येत असतात. तर कावळ्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या दारामध्ये भात जो आहे तर तो खाण्यासाठी ठेवायचा आहे किंवा खीर देखील तुम्ही ठेवू शकता. या खीर कावळ्याला कोणत्या वस्तू खाऊ घालायच्या आहे, कुठे ठेवायचं आहे, कशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करायचं आहे याविषयीचाही मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये शेअर केलेला आहे, तोही तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा आणि तो नैवेद्य दाखवण्याची तुम्ही काय प्रयत्न करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष जो आहे तर तो आपल्याला का लागतो, पितृदोषामुळे काय होते आणि मग आपण हा पितृदोष संपावा म्हणून कुत्र्याला कोणती वस्तू द्यायची आहे. तर पितृदोषामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येत असतात. मानसिक ताणतणाव निर्माण होत असतो. कुंडलीमध्ये पितृदोष आहे की नाही तर हे आपण एखाद्या गुरुजींकडनं किंवा ज्या तज्ज्ञ व्यक्तीकडनं सल्ला घेऊन जाणून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपण देवी देवतांचे खूप पूजापाठ करतो तरीही आपल्याला यश मिळत नाही. कितीही देवदेव करा, पारायण करा, भक्ती करा, तरी सुद्धा आपल्या कष्टाला फळ मिळत नाही, कारण आपल्याला पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. आणि जर पितृदोष असेल तर कितीही देव देवधर्म करा, पारायण करा, त्याचा आपल्याला काहीही जो लाभ आहे तर तो मिळू शकत नाही. म्हणूनच पितृदोष का निर्माण होतो तर आपल्या कुटुंबातील व्यक्ती गेल्यावरती म्हणजे त्या व्यक्तीचं निधन झाल्यावरती त्यांचे शेवटचे जे संस्कार असतात, अंत्यसंस्कार हे विधी हे विधीपूर्वक केले गेले नसतील किंवा एखादी व्यक्ती अकाली गेली असेल, घरातील मृत व्यक्ती पिंडदान केले गेले नसेल तर पितृदोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं होत नाही, आपले घरातील आपल्या घरातील मुलांचे विवाह लवकर होत नाही, त्याचप्रमाणे संतती प्राप्ती होत नाही, वैवाहिक सुख मिळत नाही, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, घरामध्ये सतत आजारपण असते, कोणी ना कोणी सतत आजारी असते किंवा आपला एखादा व्यवसाय असेल व धंदा असेल तर त्यामध्ये आपल्याला हवा तसा लाभ जो आहे तर तो होत नाही. आपले घर जे आहे तर ते कधीही सुखी नसते, म्हणजे घरामध्ये सतत कट कटकटी, वादविवाह, कलह असतात, भावाभावांमध्ये मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. अनेक उपाय करूनही अपत्य सुख मिळत नाही किंवा जरी अपत्य झालं तरी ते मंद, अपंग असे जन्माला येते. त्याचप्रमाणे पितृदोषामुळे व्यक्तींना अपघातांना सुद्धा सामोरं जावं लागतं. पितृदोष जर असेल तर मग आपण इतर कितीही दे देवदेव केले, पूजापाठ केले, उपासना केला तरीही काही त्याचा उपयोग होत नाही. म्हणूनच पितृदोष निवारण निवारण्यासाठी काही खास दिवस असे असतात की या दिवशी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्यायचे असते आणि त्यापैकी एक खास दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. आता आपल्याला को कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असतो. आता पहिली पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. पहिली पोळी गाईला असं म्हटलं खाऊ घालणं चांगलं असतं असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे शेवटची पोळी ही कुत्र्याला जर आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करताना शेवटची जी पोळी असणार आहे तर ती आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे. थोडीशी मध्यम आकाराची आपल्याला ही पोळी बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो बारा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायचा आहे. साडेबारा ते बा बारा या वेळेमध्ये आपण पितरांची पूजा करत असतो, केळीची पूजा करत असतो. केळीची म्हणजे जो करा असतो, बिंगी असते, आता तुम्ही काय जे काय म्हणत असाल ते, तर त्याचं आपण पूजन करत असतो आणि पितरांची पूजा करत असतो. आता ही पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरी कुत्रा असेल किंवा आजूबाजूला रस्त्यावरती जे ते डॉगी फिरतात ते तुम्ही तो त्याला देखील खाऊ घालू शकता. आणि शक्यतो कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे आणि जरी काळा कुत्रा नसेल तरी कोणत्याही कुत्र्याला आपण ही वस्तू खाऊ घा घा घालाय खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आता ही जी पु पुरणपोळी असणार आहे तर हिला आपल्याला शक्यतो थोडंसं एक बोटभर जास्त तेल लावायचं नाही, तर एक बोटभर मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा हा उपाय करायचा आहे तर त्या अगोदर आपल्याला एका ताटामध्ये, प्लेटमध्ये, तामणामध्ये ही पोळी ठेवून घ्यायची आहे आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. गणपती बाप्पा, श्री गणपती बाप्पा आणि भगवान विष्णुदेव, माता लक्ष्मी यांना नमस्कार करायचा आहे. सर्व देवी देवतांना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि शनिदेवांना नमस्कार करायचा आहे. आपला शनीचा त्रास असेल तर तो नष्ट व्हावा म्हणून सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णुदेवांना प्रार्थना करायची आहे की त्यांची कृपा आपल्यावरती सदैव राहावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडीअडचणी, संकटे जे आहेत तर ती नष्ट व्हावी म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पितृदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि कळत न कळत झालेल्या चुकांची आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पितृदोष नष्ट व्हावा म्हणून त्यांना प्रार्थना करायची आहे. तसेच यमदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला ही पोळी जी आहे तर ती कुत्र्याला आणि कावळ्याला सुद्धा, काळा कुत्रा जर असेल तर अतिउत्तम, नसेल काळा कुत्रा तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. कुत्रा जो आहे तर तो जलतत्वाचे प्रतीक मानला मानला जातो. तसेच शिवपुराणाच्या आधारे आपल्याला ही पोळी कुत्र्याला खायला देताना म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत आणि त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर हे मात्र आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. त्यानंतर त्या कुत्र्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे. काळभैरवांना सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे पुरणपोळी जी आहे तर ती आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता जर काही कारणाने पुरणपोळीचा स्वयंपाक आपण बनवणार नसाल तर मग आपण ज्या काही चपाती बनवतो घरामध्ये, साधी पोळी बनवतो, तर जी शेवटची पोळी असणार आहे तर तेव्हा आज आपण जी चपाती करणार आहोत त्यावेळेला थोडासा मोठा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ किंवा साखर जी आहे तर ती घालून ती पोळी बनवायची आहे. शक्यतो गूळ घाला साखरेपेक्षा आणि ही चपाती बनवून घ्यायची. त्याला आपण थोडंसं मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. तेल जास्त प्रमाणामध्ये लावू नका, अगदी बोटभरच आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि ही पोळी आपल्याला बनवून घ्यायची. आणि ब अगोदर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला एका प्लेटमध्ये ती पोळी ठेवून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला त्या पोळीला देखील थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आपल्या पितरांचं ध्यान करायचं आहे. आपले जे पूर्वज आहेत तर त्यांना आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतील छोट्या मोठ्या जेणेकरून आपल्या हातून जर त्यांची काही सेवा घडलेली नसेल तर त्यांना क्षमा याचना मागायची आहे, प्रार्थना करायची आहे की आमच्याकडनं होईल तशी सेवा करू, तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावरती राहू द्या, आम्हाला भरभरून सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद द्या अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर देवी देवतांना नमस्कार करून आपल्याला ही हा जो नैवेद्य आहे तर तो आपण कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला तर काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घाला, नाहीच मिळाला तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी जी आहे तर ती खाऊ घालू शकता, परंतु कुत्र्यालाच आपल्याला खाऊ घालायचं आहे. आणि आपल्याला कावळ्याला देखील या दिवशी खिरीचा नैवेद्य जो आहे, आणखी काही उपाय मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तर ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आवर्जून आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आणि जाता जाता एक सांगेल, ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांना खरोखर देवांवरती विश्वास आहे त्यांनीच उपाय सेवा करा. ज्यांना विश्वास नाही, ज्यांना से ही अंधश्रद्धा वाटत आहे किंवा काही वाटत आहे त्यांनी उपाय करू नका. कृपया व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता आणि इतर कुठले व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताना तो विचार करून कमेंट करत जावा आणि अन्यथा मी त्यांना ब्लॉक करेन किंवा यूट्यूबचेही काही कम्युनिटी गाईडचे नियम असतात त्यानुसार मी रिॲक्शन घेऊ शकते. ज्यांना विश्वास आहे त्यांनीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओ बघा. ज्यांना विश्वास नसेल त्यांनी व्हिडिओ बघू नका, स्किप करा. यूट्यूबवरती खूप चॅनल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.